हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे ना 6:30 झालेले आहेत. आत्ताच माझं पाणी वगैरे भरून झालं आणि त्यानंतर आज मी सकाळी सकाळी पीठ मळून घेतलेलं आहे आणि भाजीची तयारीसुद्धा चाललेली आहे. कारण आज ना माझ्याकडे टिफिनची तयारी चालू आहे आणि ते कोणासाठी आहे काय ते तुम्हाला मी नंतर सांगेनच. सो आज मी बटाट्याची भाजी आणि त्यानंतर तुरीच्या शेंगा आणलेल्या काल, तर रात्रीच त्या निवडून ठेवल्या होत्या, तर त्या पण मी आता बटाट्यामध्ये घालून करणार आहे. मस्त अशी छान भाजी लागते. तर सकाळी सकाळी ना असं मला जास्त करून टिफिनची सवय नव्हती, बट जेव्हा आपल्यावरती काही असेल ना काम, जिम्मेदारी असते, तर आपण ते करतोच. तर मला सकाळी मी पाणी भरून ना थोडा वेळ झोपायची सवय, बट आज मी विचार केला की आजपासून झोपायचं नाही, तर आपलं काम जे आहे ना ते आवरून मग क्लासला जायचं. म्हणजे क्लासहून आल्यानंतर ना मला थोडा वेगळा म्हणजे वेळ मिळेल आणि मी काहीतरी वेगळं मला करायचं असेल ना तर त्यावेळेला करू शकेल. सो त्यासाठी मी पण विचार केला की चला आता सकाळी उठलेलीच आहे तर भाजी चपाती पण बनवून घेऊया. सो त्यासाठी एकाच वेळेला पीठ सगळं मळून घेतलं आणि कांदा वगैरे कट करून घेते आता. तर ना सकाळच्या वेळेला जेव्हा आपण उठतो आणि काय काम करायची इच्छा नसते तर त्यावेळेला असं वाटतं की काय करावं की थोड्या वेळाने करूया, थोड्या वेळाने करूया, असं करत करत ना वेळ निघत जातो. बट ज्या वेळेला आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटीज येते आणि आपल्याला असं असतं की नाही आता ही वस्तू आपल्याला करायचीच आहे, मग त्यावेळेला आपण बरोबर ते करतो. म्हणजे कसं असतं ना, आपलं माइंड म्हणा सेट किंवा आपलं काय करण्याची इच्छा म्हणा, हे ना जर काही त्याचं पर्पज असेल तर ते प्रॉपर होतं. जसं आपण कुठे फिरायला वगैरे जाणार असेल त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे आपण पटकन उठतो, करतो, तयार होतो आणि निघतो. पण संडेच्या वेळेला आपल्याला तेवढाच आळस चढलेला असतो. तर असंच असतं. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी टिफिन सकाळीच बनवत होती आणि ना इथे मी आता मसाल्यामध्ये म्हणजे कांदा टोमॅटो घातल्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे, गरम मसाला, मीठ, हळद वगैरे घातलं आणि त्यानंतर तुरीच्या शेंगा आणि मस्त एकदम बटाटा घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून ना एक 3 ते 4 शिट्या करेन आणि त्यानंतर मस्त एकदम छान अशी भाजी होते. आणि थोडंसं ना थपथपीत केलं, कारण डब्याला खायचं असतं ना, तर थोडंसं थपथपीत असायला हवं. अगदी सुकी भाजी नाही चपातीबरोबर डब्याला खायला बरी वाटत नाही, खूप ड्राय ड्राय वाटेल ना यासाठी. तर चला इथे भाजी दाखवते, मस्त झालेली आहे. आणि आज ना खरंच सकाळी उठल्यामुळे माझं बहुतेक काम हे आवरलं. सकाळची माझी मशीन वगैरे पण लावून झाली, सगळं झालेलं आहे. आणि 9 वाजेपर्यंत पहा मी रेडी आहे. नाश्ता वगैरे सगळं करून मी सुद्धा क्लासला निघाली. सो खूप बरं वाटतं सकाळी जेव्हा मी फ्रेश अशी बाहेर निघते ना, आणि जेव्हा बाहेर निघते ऊन पडलेलं असतं आणि इतर लोकांना मी बाहेर पाहते, खूप छान वाटतं. आणि इथे निघाली तेव्हा काकी ना पानं तोडत होत्या. सो मलासुद्धा आठवलं की आम्ही लहान जेव्हा होतो तेव्हा गुरुवारी ना महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी आई आम्हाला पानं आणण्यासाठी पाठवायची आणि आम्ही गार्डनमध्ये जाऊन भरपूर पानं अशी तोडून आणायचो. तर मी सुद्धा मग क्लासहून येता येताना पानं घेऊन आलेली आणि नमाने भरपूर फुलं आणलेलीच आहेत, म्हणून मी घरीच बसून ना वेणी मस्त बनवली. तर जास्त करून हार, वेणी जे काय बनवायचं असेल ना ते आम्ही घरीच करतो. आणि मस्त गुलाबाची पानं घालून वेणी बनवल्यामुळे ना वेणी एवढी सुंदर आणि छान वाटत होती आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवली, जास्त मोठी पण नाही केली. तर हे पाहू शकता, मस्त छान वाटते. तुम्हाला माझी वेणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. सो त्यानंतर मस्त मी पूजा वगैरे सगळी आवरून घेतली. खूप सुंदर आणि मस्त पूजा झालेली आहे, मनाला समाधान वाटतं. आणि हो, आता हल्ली मी ना अशी टिपक्यांची छान छान रांगोळी काढायला शिकत आहे. तर मस्त एकदम छान रांगोळी काढून झाली, पोथी वाचून झालेली आहे आणि खूप छान समाधान वाटतं पूजा झाल्यानंतर. सो त्यानंतर संध्याकाळी ना मी आणि नम्रता आम्ही आलेलो आहोत मार्केटला, कारण नम्रताला कानातलं टोचून घ्यायचं होतं. बऱ्याच दिवसांची इच्छा होती तिची. मग तिथून तिचे कान टोचून घेतले, म्हणजे बुबडीसाठी वर. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत आता इथे माझा चष्मा घ्यायचा होता म्हणून. तर त्याच्या आधी मला आठवलं की मला ना इलास्टिकसुद्धा घ्यायचं आहे, कारण मला घरी ना प्लाझो पॅन्ट शिवायची होती, त्यासाठी इलॅस्टिक घेतलं. तिथून आम्ही गेलो चष्मा घ्यायला, चष्मा घेतला आणि आले. तिथे जरा वरच्यावर चेक केलं आणि आता आल्यानंतर पाहिलं की म्हटलं घरी आधी व्यवस्थित चेक करूया. ॲक्च्युली नवीन नवीन आहे ना, तर मला खूप असं डिफिकल्ट वाटत होतं कसं वापरायचं काय, बट थोडं थोडं करून त्यांनी सांगितलं की तुम्हाला सवय होईल. तर ठीक आहे, असा जास्त काही नंबर वगैरे तर नाही आहे, मला रेग्युलर लागणार नाही, पण जेव्हा मुलांना शिकवेन ना त्याच वेळेला मला फक्त वापरावा लागणार आहे. आणि आता इथे येताना पाणीपुरी खाल्लेली म्हणून काही मला भूक नव्हती. तर 10:30 नंतर इथे मी आता उभी आहे, सकाळची जी भाजी बनवायची आहे फ्लावरची भाजी, त्यासाठी पूर्ण तयारी करून ठेवते. म्हणजे फ्लावर कट करून घेतला आणि बटाटा वगैरे काढला. सो चला आता भेटते पुन्हा. Till then bye, enjoy.